तुमच्याकडं
अहो एवढं काय बिघडलं पण तुमचं? काय नासलं?
सांगू तुला?
हा काय नासलं नेमकं तुम्हाला?
तुला माहिती नाही?
काय दिलं नाही मी?
तू मा तू सगळं माझं विचारून घेशील.
मी का तुमचे कपडे धुत नाही का? तुम्हाला भाकर देत नाही का? तुम्हाला आंघोळीला पाणी देत नाही का? तुम्हाला दात घासायला बरंच देत नाही
हाय का आठ दिवसानं घरी तोय
संडास संडासचा डबा देत नाही.
का तुम्हाला मी?
वहिनी तुम्ही काय करता माहितीये का?
हा? काय काय ते ती कोण दिसले कसं डबं भरून
हे ते कोण दिसले ती डबं भरून आपलं पाण्याचं ना.
पाण्याचं डबं म्हणजे मी आता असं करीन भाऊजी, हे कधी घरून वावरातून घरी आले, हा यांना यांच्या हातात, हा हे कधी पारावून, हा आणि हे कधी गावातून आले, हे कधी वावरातून आले, हम्म आणि हे कधी जेवायला बसले.
हा हा आले ती डब आले ती डब भरून, ती डब भरून, तरी ती डब भरून, तरी ती डब भरून.
अरे, अरे म्हणजे काय म्हणला तू?
हा काय झालं? डबं भरून द्यायचं म्हणलं.
कुठं अरे जेवाच्या ठिकाणी डबा भरता असेल संडासचं बावड्या लवकर म्हणणार ना काही म्हणतो का?
कुठं पण गेले तर अरे पाणी प्यायचं म्हणत होतो मी.
अहो बाजारचा भाजीपाला काय सोडून देईन सोडून देईन म्हणून राहिले.
ए माझी भाजीपाला.
मी पण हा
हो, सोडून देईन.
हा
खरं सांगा, रानात गेल्यावर वाळे लाकूड भेटत नाही आणि खुशाल म्हणता सोडून देईन.
हा पहा ना भाऊजी, आणि खुशाल मला सोडून देऊन राहिले. हा
ए तेल टाक्या
काय झालं?
पा पन्नास पन्नास वर्षाचे पोरं हिंडू राहिले डीजे पुढं गाणं लावून.
हा
काय काय म्हणते ते?
पप्पी दे पारूला तीस रुपये आहे का दारूला?
काय का दारूला असं का?
खरं सांगा, या पहिल्या सोडून देता
हा हा
हा
आणि तुम्ही काय भगवे कपडे घालता का हो?
अरे मी काही नाही, तुला काय करायचं? मी दुसरी बायको करणार म्हणजे करणार.
द्यायचे सोडून, द्यायचे सोडून.
हा द्यायची सोडून.
खरं सांगा ना.
अरे खरंच ना.
घ्या मग इकडं हात.
काय?
सोडून द्यायचे खरंच?
हा हा एवढं अरे का काय म्हैस करे बावळ्या
जमन का मग एवढ्यात?
तुम्हाला लई सवय ना, तुमच्यामुळे लोक चव घेते, लोक तसेच आहे चव घेणारे.
कशी असं का
तुम्ही जाऊ ना घेऊ ना.
सांगू सांगितलं ना तुला मी सोड चिठ्ठी देणार म्हणजे देणार ठरवलेलं आहे.
हा हा म्हणजे देणार म्हणजे देणार म्हणजे तुम्ही ठरवलं. हो मी मी तुम्हाला सोडून तर जाणार नाही, गेले बी ना.
अ खरं
मी ठेवून तर ना.
आयो
खरं सोडून द्यायचे
हा
हा
मग मग काही आज काही
वय गोड म्हणजे तिकडं माझ्याच मुळावर आहे तू पण. हा माणूस म्हणतो जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, नवऱ्याची जाते.
जाऊ द्या बाबा, मोह सहनच नाही होत.
असं
मला वाटत नव्हतं असं.
कसं?
हा पाठवली नसती तुम्ही सोड चिठ्ठी, येणार होती मी नांदण्या.
हा
नांदण्यासाठी तुम्ही सोडा चिठ्ठी नांदण्यासाठी.
पाठवली नसती तुम्ही सोड, येणार होती मी ना बाई मी नांदन करीन ग, बाई मी नांदन करीन ग, आणि तुमच्या जीवाला कारभारी जीवच लावीन ग, आणि तुमच्या जीवाला कारभारी आणि तुमच्या जीवाला कारभारी जीवच लावीन ग,
कारभारी जीवाच लावीन ग. आणि तुमच्या जीवाला कारभारी, तुमच्या जीवाला कारभारी
जीवच लावीन ग, जीवच लावीन ग.
आणि तुमच्या जीवाला कारभारी जीवत लावीन ग.
ऐकलं का?
काय?
पाठवली नसती तुम्ही सोडायची, येणार होते मी
तुम्ही सोडा चिठ्ठी,
नांदे यासाठी.
बाई, मी नादाना करीन ग आणि तुमच्या जीवाला
बाई मी जीवत मारीन ग.
हे दे. जीव लावायला चालली मला. आठ आठ दिवस घरी राहत नाही, माहेरात जाऊन बसती.
बाई बाई काय म्हणली तू?
पाठवली नसती तुम्ही सोडायची, येणार होते मी बाई, मी नादाना करीन ग आणि तुमच्या जीवाला काय
तुम्ही सोडा चिठ्ठी नांदण्यासाठी करीन ग.
मी जीवत मारीन ग, जीवत मारीन.
मारीन ग. तू मारायला उठला रे वाड्या इडी. खरं सांग, ती काय म्हणते आपल्याला?
हा काय म्हणली? काय म्हणली बाई?
अहो जीव लावीन म्हणलं मी, मारीन नाही.
जीव लावीन. मला सांग, दोन दोन महिने भेटत नाही तर मांडव्यात कधी भेटली त्या गावात, आज भेटली.
हा हा हा.
तुम्ही आम्हाला बलीच नाही, कशाला बोलायला लावता?
हो बोलीत नाही काही करते का?
हा
मी तुला वागवीत नाही म्हणजे नाही, मी तुला सोडून देणार.
नेमकं काय करणार आहे तुम्ही? देणार म्हणजे देणारच.
देणार म्हणजे देणार.
लयच हट्टी तुम्ही.
तुला माहित नाही का?
हम्म.
सगळे परेशान झाले.
हो का?
हा सोल सांगू तुला, नको लाडात येऊ ग.
आणि सांगा ना.